नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वाधिक उत्पन्न देणारे आंब्याचे प्रकार पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मी तुमचा दोस्त इफ्स आणि आज मी तुम्हाला आंब्याच्या दुनियेत घेऊन जाणार आहे, जिथे आपण पाहणार आहोत की कोणता आंबा लावल्यावर तुम्हाला मिळू शकते भरघोस उत्पन्न. आपल्यापैकी अनेक जण शेतकरी आहेत किंवा शेतीत काहीतरी नवीन करू इच्छितात आणि आंबा हे असं फळ आहे जे प्रत्येकाला आवडतं. पण फक्त आवड असून चालत नाही, तर त्यातून दोन पैसे जास्त कसे मिळतील हे पाहणंही गरजेचे नाही, बरोबर ना? या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त आंब्यांची नावं नाही सांगणार, तर त्यांचं वैशिष्ट्य काय, त्यांना बाजारभाव कसा मिळतो, प्रति एकर किती उत्पन्न येऊ शकतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी कोणता प्रकार योग्य ठरू शकतो यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण केसरी म्हणजे आपला लाडका हापूस, विविध कलमी आंबे आणि रायवर सारख्या प्रकारांवरही बोलू. प्रत्येक आंब्याची स्वतःची एक वेगळी ओळख आहे, स्वतःची एक ताकद आहे. कुणी लवकर पैसे देतो तर कुणी जास्त. हां, तर मित्रांनो, वही पेन घेऊन तयार राहा, कारण ही माहिती तुमच्या खूप कामी येणार आहे. आपण एकत्र मिळून आंब्याच्या शेतीतील फायद्याचे गणित समजावून घेऊया. मला खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात आंब्याच्या लागवडीबद्दल असलेले अनेक प्रश्न दूर होतील आणि तुम्हाला एक योग्य दिशा मिळेल. चला तर मग महाराष्ट्राच्या या गोड संपत्तीची ओळख करून घेऊया आणि पाहूया कोणता आंबा बनवू शकतो तुम्हाला मालामाल. मित्रांनो, सर्वात आधी आपण बोलूया फळांच्या राजाबद्दल, म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या हापूस आंब्याबद्दल, ज्याला केसरी असंही म्हणतात. या आंब्याचा दर्जा, त्याचा तो अवीट स्वाद आणि मनमोहक सुगंध काही औरच असतो, नाही का? फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण जगात याची ख्याती आहे. त्यामुळेच निर्यातीसाठी या आंब्याला प्रचंड मागणी असते. विचार करा, तुमच्या बागेतला आंबा परदेशात जाऊन नाव कमावतोय, किती भारी वाटेल. हापूस म्हणजे एक प्रकारे स्टेटस सिम्बॉलच झालाय आंब्यांच्या दुनियेत. याची चव ज्याने एकदा घेतली तो विसरूच शकत नाही. म्हणूनच हापूसची मागणी कधीच कमी होत नाही. आता येऊया उत्पन्नाच्या गणितावर. हापूस आंब्याच्या प्रति एकर उत्पन्न साधारणपणे 8 ते 10 टन मिळतं आणि दर, अहो दर ऐकून तुम्ही खुश व्हाल. प्रति टनाला 60,000 रुपयांपासून ते अगदी 1,20,000 रुपयांपर्यंत भाव मिळू शकतो. म्हणजे जर उत्पन्न चांगलं आलं आणि भावही चांगला मिळाला तर कमाई एकदम जबरदस्त होऊ शकते. बाजारभाव जरी चांगला असला तरी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हापूसची झाडं फळ द्यायला थोडा जास्त वेळ घेतात. लगेच दुसऱ्या वर्षी फळं येतील अशी अपेक्षा ठेवता येत नाही.
यासाठी संयम खूप महत्त्वाचा आहे. पण मित्रांनो, जिथे फायदा जास्त तिथे मेहनत पण जास्त लागते. हापूस आंब्याच्या बागेचे व्यवस्थापन थोडं खर्चिक आणि किचकट असू शकतं. त्याला विशेष निगा राखावी लागते. खतन, पाणी, छाटणी या सगळ्या गोष्टी वेळेवर आणि योग्य पद्धतीने कराव्या लागतात. रोगांचा आणि किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी विशेष काळजी घ्यावी लागते. पण जर तुम्ही ही सगळी मेहनत आणि खर्च करण्याची तयारी ठेवली तर हापूस तुम्हाला निराश करणार नाही, उलट तुमच्या कष्टाचं सोनं करून देईल. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा एक उत्तम पर्याय आहे, जो तुम्हाला राजासारखं उत्पन्न मिळवून देऊ शकतो. चला मित्रांनो, आता आपण वळूया कलमी आंब्यांकडे. ज्यांना लवकर उत्पन्न सुरू व्हायचे नाही आणि गुंतवणुकीवर जलद परतावा हवा आहे, त्यांच्यासाठी कलमी आंबे म्हणजे एक वरदानच्या. या प्रकारात मल्लिका, आम्रपली, दशहरी यांसारख्या अनेक प्रसिद्ध जाती येतात. यांचं वैशिष्ट्य म्हणजे ही झाडं लागवडीनंतर फक्त 2 ते 3 वर्षांत फळ द्यायला सुरुवात करतात. विचार करा, हापूस जिथे 5 ते 7 वर्षं घेतो तिथे हे आपल्याला तिसऱ्या वर्षीची कमाई सुरू करून देतात. म्हणजे सुरुवातीच्या काळात आर्थिक हातभार लावण्यासाठी हे प्रकार खूपच फायदेशीर ठरतात. उत्पन्नाच्या बाबतीतही कलमी आंबे मागे नाहीत. प्रति एकर 10 ते 15 टन इतकं चांगलं उत्पन्न यातून मिळू शकतं. हापूसपेक्षा थोडं जास्तच. आणि बाजारभावाबद्दल बोलायचं झाल्यास प्रति टन 30,000 ते 60,000 रुपये दर मिळतो. हापूस इतका दर नसला तरी लवकर आणि जास्त उत्पादन मिळत असल्याने एकूण नफा चांगला राहतो. ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतीत विविधता आणायची आहे किंवा ज्यांच्याकडे कमी वेळ आहे त्यांच्यासाठी कलमी आंबे एक उत्तम पर्याय आहेत. सालाना उत्पादन पण बऱ्यापैकी स्थिर आणि चांगलं मिळतं, त्यामुळे आर्थिक नियोजन करणं सोपं जातं. या कलमी आंब्यांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे यांची झाडं आकाराने थोडी लहान आणि पसरट असल्याने त्यांची छाटणी, फवारणी आणि फटांची तोडणी करणं सोपं जातं. व्यवस्थापन खर्च हापूसच्या तुलनेत थोडा कमी असतो. मल्लिका आंब्याची चव खूप छान असते, तर आम्रपली ही जात कमी जागेत जास्त झाडं लावण्यासाठी प्रसिद्ध आहे. दशहरीचा गोडवा तर उत्तर भारतात खूप लोकप्रिय आहे. त्यामुळे जर तुम्हाला कमी वेळेत बऱ्यापैकी चांगल्या दराने आणि नियमित उत्पन्न हवं असेल तर कलमी आंब्यांचा विचार करायला काहीच हरकत नाही. हे प्रकार तुम्हाला नक्कीच फायद्यात ठेवतील. मित्रांनो, आता आपण अशा काही आंब्यांच्या प्रकारांबद्दल बोलूया जे दक्षिण भारतात खूप प्रसिद्ध आहेत आणि आता आपल्या महाराष्ट्रातही शेतकरी त्यांच्याकडे आकर्षित होत आहेत. हे प्रकार म्हणजे रायवळ, नीलम, बदामी किंवा ज्याला बंगनपल्ली पण म्हणतात. या आंब्यांचं वैशिष्ट्य म्हणजे यांची प्रचंड उत्पादन क्षमता. एकदा का यांची झाडं मोठी झाली आणि स्थिर झाली की मग ती अक्षरशः फळांनी लगडून जातात. ज्यांना मोठ्या प्रमाणात उत्पादन काढायचे आहे त्यांच्यासाठी हे आंबे म्हणजे सोन्याची खाण ठरू शकतात. यांचे उत्पादन पाहून तुम्ही पण म्हणाल, अरे वा, काय झाड आहे.
या प्रकारच्या आंब्यांच्या प्रति एकर उत्पन्न 12 ते 20 टनांपर्यंत जाऊ शकतं. विचार करा, 20 टन प्रति एकर हे आकडे थक्क करणारे आहेत. बाजारभावाचा विचार केला तर प्रति टन साधारणपणे 20,000 ते 50,000 रुपये दर मिळतो. दर जरी हापूस किंवा काही निवडक कलमी आंब्यांपेक्षा कमी असला तरी मिळणाऱ्या प्रचंड उत्पादनामुळे एकूण नफा चांगला होतो. विशेषतः ज्या शेतकऱ्यांकडे मोठी जमीन आहे आणि ज्यांना प्रामुख्याने प्रक्रिया उद्योगासाठी किंवा स्थानिक बाजारात मोठ्या प्रमाणात आंबा विकायचा आहे, त्यांच्यासाठी हे प्रकार खूपच फायदेशीर ठरू शकतात. या आंब्यांची अजून एक चांगली गोष्ट म्हणजे यांची रोगप्रतिकारक शक्ती बऱ्यापैकी चांगली असते आणि व्यवस्थापनाचा खर्चही तुलनेने कमी असतो. ही झाडं बऱ्यापैकी काटक असतात आणि वेगवेगळ्या हवामानाशी जुळवून घेतात. बदामी आंब्याची चव तर अनेकांना आवडते आणि तो लोणची किंवा आमरस बनवण्यासाठी पण चांगला असतो. नीलम आंबा थोडा उशिरा येतो, त्यामुळे बाजारात जेव्हा इतर आंबे संपत आलेले असतात तेव्हा त्याला चांगला भाव मिळण्याची शक्यता असते. त्यामुळे जर तुम्हाला कमी खर्चात, कमी त्रासात आणि खूप जास्त उत्पादन हवं नसेल तर रायवा, नीलम किंवा बदामी बंगानपल्ली हे प्रकार तुमच्यासाठी एक चांगला पर्याय ठरू शकतात. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील काही सर्वाधिक उत्पन्न देणाऱ्या आंब्याच्या प्रकारांची सविस्तर माहिती घेतली. निष्कर्ष: जलद परताव्यासाठी कलमी आंबा जसे की मल्लिका किंवा आम्रपली अधिक फायदेशीर आहे. दीर्घकालीन आणि उच्च दरासाठी हापूस केसरी हे सर्वाधिक उत्पन्न देणारे, पण व्यवस्थापन खर्च अधिक आहे. कमीत कमी खर्चात अधिक उत्पादनासाठी बदामी बंगनपल्ली हे प्रकार फायदेशीर आहेत. हवामान आणि बाजाराची गरज पाहून योग्य जातीची निवड करणे हे महत्त्वाचे आहे. प्रत्येकाची स्वतःची अशी गरज असते, स्वतःची जमीन आणि पाण्याची उपलब्धता असते आणि त्यानुसारच निर्णय घ्यावा लागतो. कोणाला लगेच पैसे हवे असतात तर कुणी दूरचा विचार करून जास्त फायद्यासाठी थांबायला तयार असतं. तुमच्याकडे किती जमीन आहे, तुम्ही किती गुंतवणूक करू शकता, तुमच्या भागात कोणत्या आंब्याला जास्त मागणी आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही योग्य जातीची निवड करा. आंबा लागवड हे एक दीर्घकालीन काम आहे, त्यामुळे कोणताही निर्णय घाईगडबडीत घेऊ नका. गरज वाटल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्या, आजूबाजूच्या यशस्वी शेतकऱ्यांशी बोला आणि मग अंतिम निर्णय घ्या. योग्य नियोजन आणि कठोर परिश्रमांची जोड दिली तर आंब्याची शेती तुम्हाला नक्कीच भरघोस यश देईल. आणि हो, जर तुम्हाला यापैकी कोणत्याही जातीच्या लागवड पद्धतीबद्दल, खत व्यवस्थापनाबद्दल किंवा इतर कशाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हवे असल्यास मी तुला या जातींच्या लागवड पद्धतीची माहितीही देऊ शकतो. धन्यवाद. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि शेती करत राहा.